नमस्कार, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. छत्तीसगड येथील विजापूर गावातील पत्रकार मुकेश चंद्राकार यांची स्थानिक कंत्राटदाराने निर्घृण हत्या केली. या घटनेचा दिनांक 8 जानेवारी रोजी प्रेस संपादक व पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करीत आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची मागणी महामहिम राष्ट्रपती व देशाचे गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे तहसीलदार राजेश जाधव यांच्यामार्फत करण्यात आली आहे. दिनांक 22 डिसेंबर रोजी पत्रकार मुकेश चंद्राकार यांची खराब रस्त्याच्या निर्मितीवर एक बातमी प्रकाशित केली होती आणि त्या रस्त्यासंदर्भात झालेल्या भ्रष्टाचारासाठी कंत्राटदार आरोपी सुरेश चंद्राकार यांच्यावर आरोप केले होते.
मागील काही दिवसांपूर्वी छत्तीसगड राज्यातील पत्रकार मुकेश चंद्राकर यांची
त्यानंतर 2 दिवसांनी पत्रकार मुकेशचा मृतदेह आरोपी सुरेश चंद्राकार यांच्या आवारातील सेफ्टी टँकमध्ये सापडला होता.
काही व्यक्तीकडून हत्या करण्यात आलेली आहे. याच्या निषेधार्थ आज प्रेस संपादक पत्रकार सेवा संघ जिल्हा नांदेड सह तालुका मुखेडच्या वतीने मान्य तहसीलदार यांच्या मार्फत देशाचे गृहमंत्री यांच्याकडे या निवेदनाद्वारे आम्ही ठिकाणी ही जी काय छत्तीसगड राज्यातील विजापूरमध्ये पत्रकार मुकेश चंद्राकर यांची हत्या करण्यात आलेली आहे, या हत्येची तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चौकशी करण्यात यावी.
निगून वार करून नंतर तो फेकला गेल्याचे प्राथमिक तपासात आढळले होते. मुकेश चंद्राकार यांची हत्या करणाऱ्या आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्ट मार्फत जलद गतीने फाशी शिक्षा देण्यात यावी व देशात व राज्यात पत्रकारावर होणारे हल्ले पाहता पत्रकार संरक्षण कायदा लागू करण्यात यावा, अन्यथा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या वतीने आंदोलन करेन असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी प्रेस संपादक पत्रकार सेवा संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष भारत सोनकांबळे, मुख्य तालुका अध्यक्ष मोतीपाशा पाळेकर, कार्याध्यक्ष असद बलकी, कोषाध्यक्ष जयभीम सोनकांबळे यांची उपस्थिती होती.
त्याचबरोबर त्या आरोपीला फाशीची शिक्षाही या ठिकाणी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. त्याचबरोबर पत्रकार मुकेश चंद्राकर यांच्या कुटुंबियांना शासनाकडून तात्काळ 50 लाखाची आर्थिक मदतही या निवेदनाच्या द्वारे आम्ही मागणी केलेली आहे. ही जी काय घटना घडलेली आहे अतिशय निंदनीय असून देशामध्ये ज्या अर्थाने आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांकडे आपण पाहिले जातो आणि याच पत्रकारांवरती जेव्हा हल्ले होतात ही घटना अतिशय क्रूर आणि निंदनीय आहे. आम्ही प्रेस संपादक पत्रकार सेवा संघ मुखेड तालुक्याच्या वतीने या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे.